शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांचे वितरण राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक अठरा रोजी बालेवाडी येथे झाले. त्यात विराज मिलनकुमार परदेशी यांना मॉडर्न पेंटाथलॉन या क्रीडा प्रकारात सर्वोत्कृष्ट खेळाडूचा हा पुरस्कार मिळाला. विविध क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी केलेल्या एकशे एकोणसाठ खेळाडू, संघटक, प्रशिक्षकांचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने सन्मान करण्यात आला. राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पणन मंत्री जयकुमार रावल, विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे, आमदार उमा खापरे, अमित गोरखे, शंकर जगताप, क्रीडा विभागाचे अपर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर, क्रीडा व युवक सेवा आयुक्त हिरालाल सोनवणे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आदींसह पुरस्कारार्थी खेळाडूंचे पालकही उपस्थित होते. सर्व पुरस्कार प्राप्त खेळाडूंचे अभिनंदन करताना आशियाई तसेच ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धांमध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्या मुलांना खूप लहान वयापासूनच शाळा आणि पालकांनी मुलांना खेळ आणि स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे, अशी अपेक्षा राज्यपालांनी व्यक्त केली. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा भारतात व्हाव्यात यासाठी प्रयत्न करत असून महाराष्ट्राने आपल्या खेळाडूंना ऑलिम्पिकसाठी तयार करण्यास पुढाकार घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. शिवछत्रपतींचे नाव या पुरस्काराच्या माध्यमातून खेळाडूंच्या नावासोबत लागल्याने आपण केलेल्या मेहनतीला एक प्रकारची राजमान्यता आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती शिवरायांनी जशी महाराष्ट्राला दिशा दाखवली, तशीच महाराष्ट्रातल्या खेळाडूंना दिशा दाखवण्याचे काम सर्व पुरस्कार विजेत्यांनी करावे, असे आवाहन त्यांनी केले. सर्वच पुरस्कारार्थींनी त्यांच्या खेळावरील प्रेम, मेहनत आणि क्रीडा कौशल्याने क्रीडा क्षेत्राचा आणि देशाचा गौरव वाढवला आहे, असे उपमुख्यमंत्री म्हणाले. यापुढे या पुरस्काराचे त्या त्या वर्षीच वितरित करण्यात यावेत, अशी सूचना त्यांनी क्रीडा विभागाला केली. तर राज्य शासनाने खेळाडूंना नेहमीच केंद्रस्थानी मानले असून एकशे अठ्ठावीस खेळाडूंना थेट नोकरी दिली आहे, असे क्रीडा मंत्र्यांनी सांगितले. जुन्नरचे माजी उपनगराध्यक्ष अंबरसिंह परदेशी यांची कन्या कनक अंबर परदेशी हिचा विराजसिंह परदेशी सोबत नुकताच साखरपुडा झाला आहे. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी जुन्नर येथील जावयाला शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत राज्यपालांच्या हस्ते मिळाल्याने जुन्नर व त्यातही परदेशी कुटुंब व समाजात मोठ्या आनंदाचे वातावरण पसरले आहे. जुन्नरमधील राजपूत परदेशी समाजाने तर जल्लोष केला.